आमदार संदीप क्षीरसागर यांनी मस्साजोग येथील सरपंच यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन माध्यमांसमोर व्यक्त केले मत. सदर भेट त्यांनी आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता घेतली. बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्याची धक्कादायक घटना 3 दिवसापूर्वी घडली होती. म्हणून आज बुधवारी मस्साजोग येथे प्रत्यक्ष आमदार संदीप क्षीरसागर यांनी जाऊन देशमुख कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी ते म्हणाले की मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा त्यांनी निषेध करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी माध्यमांसमोर बोलताना केली. या घटनेमागील मास्टरमाइंड शोधणे देखील अत्यंत आवश्यक आहे. येणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात हा मुद्दा मी उचलणार आहे व देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे देखील बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
लोकांमध्ये भीतीचं वातावरण झालं आहे. एकीकडं भीतीचं पण वातावरण आहे आणि लोकांच्या मनामध्ये रागसुद्धा आहे की ही ही घटना झालेली आहे. म्हणजे गाडीतून दोन गाड्यांनी अडवणं, त्याला घेऊन जाणं, त्यांचे भाऊ वारंवार, लहान भाऊ त्यांचे फोन करतात त्यांना, मग 5-10 मिनिटात आम्ही सोडतो, 5-10 मिनिटात सोडतो आणि नंतर मग ही गोष्ट आपल्यासमोर येते की तुम्ही फोटो बघितलेत का? ते पोस्टमार्टम करताना फोटो बघितलेत? एखाद्या जनावराला सुद्धा एवढं मारत नाही असं तुम्ही एखादं म्हणजे पिक्चर स्टाईल गोष्ट करतात तुम्ही. म्हणजे हे चुकीचं तुम्हाला मीडिया म्हणून तुम्हाला चुकीचं वाटत नाही. बरं, मी जे काय ह्या गावाच्या लोकांकडून बोललोय, जे नाव मला पुढे येतात ते की ह्यांना गेल्यानंतर पोलीस स्टेशनकडून उशीर का होतोय? पोलीस स्टेशनकडून उशीर होतोय, ह्याच्यामध्ये प्रशासन पूर्णपणे जिम्मेदार आहे, पूर्णपणे जिम्मेदार आहे. तुम्ही या एखादी घटना काही नाही झाल्यानंतर गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बघितले की तुम्ही 307 आमच्याकडे गुन्हा असा झालाय की तो एकदम चॉकलेट खाल्ल्यासारखा, म्हणजे राजकीय किंवा आर्थिक त्यांच्या विरोधात गेलं की लगेच हा एक हतियार होऊन बसले ते. मी म्हणतो एखादी खरी गोष्ट झाली असेल तर आमचा विषय नाहीये, पण तुम्ही वस्तुस्थिती न बघता सुद्धा पोलीस स्टेशनला बोलून सुद्धा काही उपयोग नाही. त्यांच्या मनाप्रमाणे सगळे गुन्हे दाखल करतात. म्हणजे हा प्रकार पूर्णपणे चुकीचा आहे. आणि ठीक आहे, आम्ही विरोधी बाकावरती, उद्या अधिवेशन सुद्धा आहे, ह्या गोष्टीमध्ये आम्ही गप बसणार नाही.